पण आओ चोरो बांधो भारा, आधा तुम्हारा आधा हमारा, अशी परिस्थिती या Himayatnagar शहरामध्ये निर्माण झाली.
मागच्या काळामध्ये विकास झाला फक्त नगरसेवकाचा आणि नगराध्यक्षाचाच झाला, विकास जनतेचा काहीच झाला नाही.
Himayatnagar शहराचा भूगोल बदलून टाकला. त्यामुळं हिमायतनगर नगरवासीय पाण्यापासून वंचित आहेत, आरोग्यापासून वंचित आहेत.
नाल्या आहे वर झाल्या, घरं खाली झाले, अशी परिस्थिती आहे. नालेमध्ये पाणी कसं गेलं पाहिजे?
इलेक्शन आलं की जातीवाद करणे, बटेंगे तो बटेंगे, हिरवा गुलाल भगवा गुलाल याच्यावर करणे. Congress सोबत मुसलमान असेल तर त्यांना काय म्हणतात की नाही, तुमच्या Congress पार्टी मुस्लिम समाजाची आहे, पण असं नाही.
सत्तेमध्ये तर लोक आले होते, त्या दोन्हीही लोकांनी कोणताही विकास केलेला नाही.
गेले जवळपास 70 वर्षापासून वार्ड क्रमांक 1च्या लोकांचं घर नाही स्वतःच्या हक्काचं नावाचं.
नमस्कार, मी Sanjay Suryavanshi. Nagarpalikecha Rangsangram Saam TV च्या या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण आहोत Nanded च्या Himayatnagar नगरपंचायतमध्ये. या नगरपंचायतीमध्ये मागच्या वेळेस ठाकरे गटाची शिवसेना यांची सत्ता होती. एकंदरीत पाहिलं तर 12 नगरपालिका आणि एक नगरपंचायत जिल्ह्यातल्या निवडणुका होत आहेत. त्यापैकी एक नगरपंचायत जी आहे ते Himayatnagar, या Himayatnagar नगरपंचायतची निवडणूक होत आहे. आणि इथल्या काय समस्या आहेत, इथला विकास झाला का, असे अनेक मुद्दे आहेत, अनेक विषय आहेत, ते आपण इथल्या नागरिकांसोबत, सर्वसामान्य नागरिक आहेत त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत. काय सांगाल, नगरपंचायतची निवडणूक आता सध्या सुरू आहे. मागच्या काळात आपली सत्ता होती आणि आता कशी परिस्थिती असणार आहे, काय विकासाचे मुद्दे राहिलेत आणि काय विकास होणं अपेक्षित आहे?
नक्कीच. जय महाराष्ट्र. शिवसेना संघटक विठ्ठलभाऊ ठाकरे. आमची मागच्या पंचवार्षिकमध्ये आमची सत्ता होती, पण 2.5 वर्ष सत्ता भोगली आम्ही. त्याच्या अगोदर 2.5 वर्ष ही Congress च्या राजवटीमध्ये सत्ता होती. 2.5 वर्षामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या नगराध्यक्षांनी त्यांच्या अतिरिक्त ज्या काही योजना आणल्यात त्या सगळ्या पूर्ण मार्गी लागल्यात. त्याच्यामध्ये एक जवळपास पाणी पुरवठा योजना आहे. पाणी पुरवठ्याच्या नंतर गावात सर्वात स्वच्छता निवारण, त्याच्यानंतर बाकी काही समस्या आहेत ज्या दैनंदिन गरजू आहेत त्या जवळजवळ पूर्ण करण्याचा प्रयत्न उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पक्षाच्या नगराध्यक्षांनी केला आणि त्याला पण समर्थन सगळ्या जेवढे उमेदवार 16चे 16 होते त्या लोकांनी समर्थन दिलं. पण सध्याच्या परिस्थितीत आता अशी अवस्था आहे नगरपंचायतची, गेल्या 6 वर्षापासून प्रशासक असल्यामुळं शासनाचा कुठलाही काय म्हणतो त्याला, याच्यावर अधिकार नसल्यामुळं, शासनाचं कुठलंही ध्येय धोरण राबत नसल्यामुळं जे करतील ते प्रशासन करतील. त्या प्रशासनाच्या काळामध्ये मागील पाणी पुरवठ्याची जी योजना होती ती काही प्रमाणात शिल्लक राहिली होती, पण प्रशासक आल्याच्या नंतर मनोभावे म्हणतो की नाही त्या पद्धतीनं चालू झाले. नंतर गावातला सर्वात स्वच्छतेचा प्रश्न आला, ते पण टेंडर रद्द करण्यात आलं. बाकीच्या अशा बऱ्याचशा समस्या आहेत.
म्हणजे एकंदरीत पाहिलं तर प्रशासक असल्यामुळे अनेक योजना ज्या आल्या होत्या ते रखल्या असं म्हणायचं तुम्हाला. बरं, निश्चित सांगा काय म्हणतात ते, योजना नेमकी विकास झाला का? अनेक योजना आल्या झाल्या का?
मागील 5 वर्षाखाली जे सत्ता होती शिंदे आपलं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आताचा आणि Congress यांची Maha Vikas Aghadi होती आणि 2.5 वर्षे आपत्कालीन आणि 2.5 वर्षे तत्कालीन असे दोन नगराध्यक्ष 2.5-2.5 वर्षे होते आणि त्याच्यामध्ये बरेचसे करोड रुपयाची निधी आले आणि त्या निधीचा बोजबारा उडाला. नाली बांधत असताना जवळपास 25 लाखाची नाली 3दा तुटली बांधत असताना आणि रोडचे असतील आता फाता आपण जेव्हा माणसाचा एखादा सापळा होतो आणि ते सापळा एखाद्या शाळेमध्ये प्रयोगशाळेत ठेवतो तशी रोडची अवस्था झालेली आहे. स्वच्छतेचा विषय आहे, जवळपास करोड रुपयाचे टेंडर स्वच्छतेसाठी सुटत गेलं, पण आओ चोरो बांधो भारा आधा तुम्हारा आधा हमारा अशी परिस्थिती या Himayatnagar शहरामध्ये निर्माण झाली. आणि मागील जे नगरसेवक होते आज जवळपास 17 नगरसेवकापैकी माझ्या मते तर मला वाटत नाही की 1, 2, 3 नगरसेवक रेसमध्ये असतील, कारण तर Himayatnagar नागरिकांनी ठरवलेलं आहे जुन्याला पाडा नव्याला आणा अशी एक भूमिका इथल्या Himayatnagar नागरिकांनी मांडलेली आहे आणि ही भूमिका अंमलात येईल आणि नवीन जे सत्तेत नव्हते अशा पक्षाला प्राधान्य देऊन त्याची सत्ता हाती देतील अशी आमची.
अच्छा, नवीन पक्षाला आणि नवीन चेहऱ्यांना इथं संधी द्यावी असा त्यांचा दावा त्यांनी केलेला आहे. मला सांगा काय परिस्थिती असणार आहे एकंदरीत पाहिलं तर आता निवडणूक लागली आणि इतर योजनांचा काय इथं झालेला आहे, अजून काही योजना येणं बाकी आहे का, काय विकास झाला का?
बघा, मगाशी ज्यावेळेस नगरपंचायतची स्थापना झाली त्यावेळेस सर्वप्रथम हदगाव हिमायतनगरचे आमदार आदरणीय Madhavrao Patil Jawalgavkar साहेब यांच्या नेतृत्वाखाली भरघोस मताने एक हाती सत्ता आली आणि त्याच्यानंतर हिमायतनगर नगरपंचायतचा अगोदरचा विकास बघा आणि त्यानंतर माधवराव पाटलाच्या नेतृत्वाखाली Congress ची सत्ता आल्यानंतरचा हिमायतनगरचा विकास बघा, हा झपाट्याने विकास होतो आहे. हे याला पूर्ण कारण हे आमदार Congress चे Madhavrao Patil Jawalgavkar यांच्यामुळे हिमायतनगरची आजची जी परिस्थिती आहे, जिथं आता तुमच्या या ठिकाणी Himayatnagar बस स्टँड आहे, या बस स्टँडमध्ये पूर्ण चिखल होता. या चिखलाचं साम्राज्य पूर्ण या ठिकाणी सीसी कॉन्क्रीटचा रस्ता करून आदरणीय Madhavrao Patil Jawalgavkar साहेब यांनी या ठिकाणी वैभव या शहराचं निर्माण करण्याचं काम त्यांच्या नेतृत्वाखाली Congress पक्षाने केलेलं आहे.
अच्छा,
आणि हिमायतनगरच्या संबंधामध्ये सगळ्यात जास्त कार्य या ठिकाणी आमदार Madhavrao Patil Jawalgavkar साहेब यांच्या नेतृत्वामध्ये झालेला आहे. आणि आत्ताच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये सुद्धा एक हाती सत्ता मिळवण्याचा मानस हिमायतनगरच्या जनतेने ठरवलेला आहे. आणि माधवराव पाटलाला या ठिकाणी या विकास कामावर जे काही केलेलं आहे, हिमायतनगरमध्ये जो बदल झालेला आहे हा आदरणीय जवळगावकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली झालेला आहे.
बरोबर, बरोबर. Madhavrao Patil Jawalgavkar यांच्या नेतृत्वात सत्ता येईल असा दावा केला. काय विकास झाला का नगरपंचायत म्हणून? काय काय योजना इथं येणं बाकी आहे, काय सांगाल?
मी राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष वामनराव पाटील वडगावकर. मला असा आनंद वाटतो की जे मागच्या काळामध्ये इथे Congress च्या काळामध्ये जे या गावाचा सत्यानाश केला मागच्या काळात, त्यामध्ये असं मला वाटतं की 100% आता उद्याची नगरपंचायतवर राज करावं तर आम्ही राष्ट्रवादीनेच करावं. त्याचा कारण असा आहे की साहेब, कुठलंच काही काम न करता जास्तीचे काम तर कागदावर झालेले आहेत, ग्राउंड लेवलला काम नाही.
बोला बोला.
आणि याच्यावर जे आम्ही आता जी उमेदवारी दिली ते पूर्ण उमेदवारी सर्व समाजाचा विचार करून दिलेली उमेदवारी आहे. आणि आता जे त्यांनी काही विरोधी पक्षाच्या लोकांनी उमेदवारी दिली त्याच्यामधले आमच्याकडे कमीत कमी नाराजी गट हा 70% आलेला आहे. आजपर्यंत जर या हिमायतनगरचं कोणी वाटोळं केलं असेल तर या Congress पार्टीने केलं असं माझं मत आहे.
नाही, आता तुमच्याकडे कोणते मुद्दे आहेत? जनतेसमोर जाताना कोणते मुद्दे घेऊन जाणार तुम्ही?
जनतेकडे जायचं म्हणलं तर अनेक मुद्दे आहेत. आज पाण्याची पाईपलाईनचा जो मुद्दा आहे साहेब, पूर्ण गाव खोदून ठेवलेला आहे, लाखो करोडो रुपयाचे रोड केलेले आहेत, त्या रोडाचा सत्यानाश करून ठेवला, त्याच्यामध्ये रोड फोडून ठेवले, पाणी घराच्या पर्यंत कोणाच्या पोहोचले नाही. सर्वात महत्त्वाचा मुद्दा आम्ही पाण्याचा घेतलेला आहे. त्यानंतर विजेचा आहे. आज एक कोणा घराला कनेक्शन करायचं म्हणलं तर 700-700 फूट केबल लागतो आणि ते असं असणारं कुठलंच काही काम त्याचं सक्सेसफुल होत नाही, पंखा फिरत नाही ना बल्ब लागत नाही. त्यानंतर कोणाच्या घरी जर पाण्याचे पाईपलाईन करायची म्हणलं तर त्याला 1000 फूट पाईप लागतो. खरं सांगायचं म्हणजे हिमायतनगरला पाण्याची पातळी खूप खोल आहे आणि पाईपलाईन मध्ये जे घोटाळा केला या Congress पार्टीनं, असा घोटाळा मला वाटते महाराष्ट्रात कुठंच नसेल.
बरं, पाण्याचा मुद्दा आणि इथं मोठ्या मोठ्या प्रमाणात पाणी पुरवठा योजनेसाठी निधी आला होता आणि त्यामुळे मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप देखील यांनी केलेला आहे. मला सांगा, तुम्ही सर्वसामान्य नागरिक म्हणून काय सांगाल, मागच्या कार्यकाळात काय विकास झाला का, आता काय विकास होणं अपेक्षित आहे? हां बोला.
जय महाराष्ट्र.
मागच्या काळामध्ये विकास झाला फक्त नगरसेवकाचा आणि नगराध्यक्षाचाच झाला, विकास जनतेचा काहीच झाला नाही. पाण्याची एवढी समस्या आहे, आज बी पाणी हिमायतनगरला नाही. काही लोकांना तर बोर ताब्यात घेतले की बुवा ते नगरपंचायतचे होतं की नगरसेवकाचे होतं ते अधिक कळणार आलं समजा. असा विकास एवढा जनतेचा झाला समजा. आणि आज बी साहेब तुम्ही गावात जर हिंडले तर रोड एक काही साबित नाही समजा, एवढा मोठा विकास झालेला आहे की पायानं चालू शकत नाही माणूस.
मी शिवसैनिक आहे, 30 वर्षापासून काम करतो. मी शिंदे गटाचा आहे. हे आमचा 10चा उमेदवार आहे रामभाऊ. अशा नवीन चेहऱ्याला संधी द्या आणि निवडून द्या.
अच्छा, म्हणजे मागे म्हणजे विकास झाला नाही असं म्हणतायत, काय झाला का विकास?
विकास आजपर्यंत कोणताही विकास झाला नाही हिमायतनगरचा, हिमायत शहराचा कोणताही विकास झाला नाही.
अच्छा,
मी 30 वर्षापासून काम करतो शिवसेनेमध्ये. आज आम्हाला फळ भेटलं म्हणजे आम्हाला तिकीट दिलं.
दिलंय.
पण आता मी समजा आमच्या वार्डामध्ये गावामध्ये मी नाल्या मिल्या आणि लाईट वगैरे पाणी विणी आणि आमच्या नगरपंचायतमध्ये कोंडवाडा होता सगळ्या Congress वाल्यानं ते ताब्यात घेऊन टाकला आणि तिथं समजा दुसऱ्याला स्थलांतर केलं.
बरं, दुसरे
तत्कालीन नगरसेवक, तत्कालीन आमदार आमचे आदरणीय सुभाषरावजी वानखेडे यांच्या माध्यमातून आमच्या हिमायतनगर शहराला तालुक्याचं वैभव भेटलं. त्याच्याकरता आम्हाला खूप आंदोलनं करावं लागली, बरेचसे आंदोलनं केली आम्ही. त्या आंदोलनाच्या माध्यमातून आम्हाला तालुक्याचा दर्जा भेटला. पण नगरपंचायत स्थापन झाल्यापासून मागील कारकिर्दीमध्ये जेवढा जमेल तेवढा व्यापक प्रमाणामध्ये भ्रष्टाचार कसा करता येईल या बाबतीतच तत्कालीन प्रशासनाने विचार केला आणि त्या माध्यमातून समजा त्यांनी जे हिमायतनगर शहराचा भूगोल बदलून टाकला, त्यामुळं हिमायतनगर नगरवासीय पाण्यापासून वंचित आहेत, आरोग्यापासून वंचित आहेत, विविध योजनांपासून वंचित आहेत.
अच्छा, म्हणजे नेमक्या कुठल्या सुविधा नाहीत आणि सर्व सुविधांपासून हे वंचित आहेत, काय सांगाल?
हिमायतनगर शहर हे फक्त विकास फक्त नगरसेवकाचा झालेला आहे. गेल्या 30 वर्षापासून नगर अध्यक्ष हो या नगरसेवक असो, फक्त विकास यांनी स्वतःच केला, हिमायतनगरचा विकास यांनी बिलकुल केलेला नाहीये असं म्हणायला हरकत नाही. त्यांनी फक्त त्यांचे घरं भरली, हिमायतनगर सगळं रस्त्यावर सोडून टाकलं. इथं एक रस्त्याचे विषय असो, आजकाल तुम्ही बघू शकता छोट्या छोट्या गल्लीमध्ये, छोट्या छोट्या गावामध्ये, घरामध्ये नाल्या वर झाल्या, घरं खाली झाले, अशी परिस्थिती आहे. नालेमध्ये पाणी कसं गेलं पाहिजे, असे मोठे मोठे मुद्दे जे आहेत या हिमायतनगर तालुक्यात झालेले आहेत.
अच्छा, निश्चित अनेक समस्या येत आहेत, काय सांगाल?
विकासावर न बोलता फक्त भाजप आणि शिंदे गट, शिंदे गटाचं फक्त राजकारण म्हणजे इलेक्शन आलं की जातीवाद करणे, कटेंगे तो बटेंगे, हिरवा गुलाल भगवा गुलाल याच्यावर करणे. आदरणीय Baburao Kolikar आमदार होण्याच्या आधी इथं एकनाथ शिंदेची सभा लागली होती, MIDCचा दोन MIDC देतो म्हणले होते हिमायतनगरसाठी. आज पण MIDCचं काम कुठंच काही चालू झालं नाही. एक वर्ष झालं कुठंच MIDCचं काम चालू नाही, काहीच नाही. हिमायतनगरमध्ये एक रुपयाचा निधी Baburao Kolikar नाही हिमायतनगरमध्ये टाकला नाही. नुसतं इलेक्शन आलं की नुसतं जातीवाद करणे, कटेंगे तो बटेंगे म्हणे, यायचं म्हणायचं, यायचं एक धोरण आहे. आणि यायनं कसं यायचं काम काय माहित आहे का, Congress सोबत मुसलमान असेल तर त्यांना काय म्हणतात की नाही तुमच्या Congress पार्टी मुस्लिम समाजाची आहे, पण असं नाही. हिमायतनगरमध्ये यांच्यासोबत एखादा मुस्लिम समाजा बांधव असेल तर यायला चालते. Congress सोबत समविचारी सेक्युलर विचाराचा पक्ष आहे, सगळ्यांना सोबत घेऊन चालणारा पक्ष आहे. Congress सोबत आलं तर जातीवाद करतात आणि यायच्या भाजप सोबत एखादा मुस्लिम समाजाचे यायचे कॅन्डिडेट खूप दिलेले आहेत, Eknath Shinde गटाचे सुद्धा कॅन्डिडेट दिलेले आहेत. यांच्यासोबत असेल तर यांनी म्हणतात नाही.
बरं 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 रोजगाराचा प्रश्न महत्वाचा आहे. रोजगाराचा इथं हिमायतनगरमध्ये रोजगार
मी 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 कॉम्रेड दिगंबर काळे, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं जिल्हा अध्यक्षपदाची निवडणूक लढतो.
बरं रोजगाराच्या संधी इथं तरुणाला भेटल्या का?
मी सांगतो ना आता की हिमायतनगर हे शहर असं 50% रोजगाराचा आणि शेतकरी वर्गाचा आहे. हिमायतनगरला आजपर्यंत एकही रोजगार नाही, कोणता उद्योग नाही किंवा एखाद्या मजूरदाराला कामं नाहीत. तर आम्ही याबद्दल खूप मोठे असे मोर्चे काढले, आंदोलन केले. हिमायतनगरचा कोणताही विकास झाला नाही. हे प्रस्तावित पक्ष जे आहेत, शिवसेना असो की Congress असो, या दोघांच्याही माधवराव पाटलाच्या नियोजनाखाली जे पहिले सत्तेमध्ये इथं लोक आले होते त्या दोन्हीही लोकांनी कोणताही विकास केलेला नाही
अच्छा, दोन्ही कुठलाही विकास कुठल्याच पक्षाने केला नाही.
आणि
काय सांगाल तुम्ही, काय सांगाल?
साहेब, माझं एवढंच म्हणणं आहे, हिमायत तुम्ही एक नायक पिक्चर पाहिला का अमरीश पुरीचा? त्याच्यामध्ये स्टेट लाईटचा विषय येतो, तर अमरीश पुरी म्हणतो की एखादी महिला उठते म्हणजे साहेब लाईटच नाही, पण दोन अमरीश पुरी कडाडून ओढतो, म्हणतो की लाईट चालू करण्यात यावी आणि पुन्हा बाजूला सांगतो, PA सांगतो की 2 दिवसाबाद लाईट कट करण्यात यावी. असं काम या गावामध्ये आहे. 15-15 दिवस गाव आमचा अंधारात राहते, लोकांच्या घरात पाणी घुसते. एवढंच नाही, गेले जवळपास 70 वर्षापासून वार्ड क्रमांक 1च्या लोकांचं घर नाही स्वतःच्या हक्काचं नावाचं, त्या 43चा विषय कोणी काढत नाही. आणि एवढंच नाही तर लोकांना सगळ्यांना लोकांना मोर्चे काढले, कलेक्टर ऑफिसला जाऊन बसले, तर एक बी लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी जाऊन दाद विचारत नाही.
भेट देत नाही.
आम्हाला विश्वास आहे येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी राजेंद्र डॉक्टर साहेब या ठिकाणी विजय होतील आणि या गावाचा कायापालट करतील.
राईट, म्हणजे भारतीय जनता पार्टी या ठिकाणी विजय होईल आणि या गावाचा कायापलट करेल असा दावा केला आहे. काय सांगाल तुम्ही?
नाही, भारतीय जनता पार्टी या ठिकाणी त्यांना प्रत्येक वार्डामध्ये उमेदवार हे जवळपास ओळखून घ्यावं लागले. आणि भारतीय जनता पार्टीचं काम मगाशी त्यांची सत्ता आहे, कोणता निधी आणला हिमायतनगरच्या विकासासाठी, काय काम केलं हे जनतेला माहित आहे ना. जरी सत्ता असली केंद्रामध्ये राज्यामध्ये, या ठिकाणी हिमायतनगर शहराच्या बाबतीमध्ये जर कोणी काम केलं असेल ते आदरणीय Madhavrao Patil Jawalgavkar यांनी पूर्ण काम केलेलं आहे. आणि हिमायतनगरचा चेहरा मोहरा हा त्यांच्या कार्यकाळामध्ये झालेला आहे. आणि विषय झाला रोजगाराचा. रोजगाराच्या बाबतीमध्ये आदरणीय Madhavrao Patil Jawalgavkar साहेब यांनी रोजगाराच्या बाबतीमध्ये या ठिकाणी खूप प्रयत्न केलेले आहेत. आता या ठिकाणी सौर प्लांट आलेले आहेत हिमायतनगरला आणि त्या सौर प्लांटमध्ये आता आमच्या Congress नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत शेख रफिक भाई म्हणून, त्यांनी जवळपास 90 हिंदूचे मुलं लावलेले आहेत. जातीवाद न करणारा माणूस आम्ही या ठिकाणी दिलेला आहे आणि Congress हा जातीवादी करणारा पक्ष नाही आहे.
बरोबर आहे, म्हणजे जातीवाद करणारा Congress हा पक्ष नाही. काय तुम्ही काय सांगाल?
हा, नक्कीच जातीवाद कुठल्याही पक्षाकडून केला जात नाही. याच्यामध्ये की विभागल्या जात आहे हिंदू मुस्लिम म्हणून.
आमच्यासाठी Congress पक्षाचे रफिक शेठ हे व्यवस्थित राहतील.
नाही, इथं रोजगाराच्या संधी आहेत का? विकास झाला का?
विकास कुठलाही झालेला नाही, रोजगाराच्या संधी नाहीत. मागील वार्ड नंबर 1 मध्ये 70 वर्षापासून लोक राहतात, पण त्यांना आजपर्यंत घराचा प्रश्न सुटलेला नाही. आज बी त्यांनी गावठाण जाग्यावर राहून त्यांना आम्ही कलेक्टर ऑफिसला स्वतः मोर्चे काढले, नंतर नगरपंचायतला मोर्चे काढले, पण त्याच्यावर कुठलाही त्यांनी विचार केला नाही इथल्या नेत्यांनी. आणि त्यांना आज बी आज कुठल्याही सरकारी सुविधा मिळत नाहीत ना घरकुल मिळत नाही. त्याच्याबद्दल कोणताही नेता विचार करायला तयार नाही. फक्त भूलताप.
बरोबर.
आता जे आलं निवडणूक आले की भूलताप चालू असते त्यांची.
भाजप या ठिकाणी मोठ्या ताकदीने लढत आहे. काय सांगाल, कशी परिस्थिती असणार आहे या निवडणुकीत?
केंद्रामध्ये नरेंद्र, राज्यात देवेंद्र आणि वाढवण्यामध्ये राजेंद्र असा एक प्रयोग आम्ही केलेला आहे. अत्यंत 24 तास सेवा देणारे Dr Rajendra Wankhede हे एक स्वच्छ प्रतिमा आहे. कुठलंही कलंक नसलेलं निष्कलंक व्यक्तिमत्व आहे, हुशार अभ्यासू आहे, गावाचा विकास करण्यासाठी कटिबद्ध आहे. आणि आता जे काही आमचे मित्र म्हणले की गावात जातीवाद, आतापर्यंत मला सांगण्यात तर असं आमच्या आताच बऱ्याच कार्यकर्त्यांनी बाहेर दिली का असं कुठं जातीवाद दिसलेला नाही. Himayatnagar शांतिप्रिय गाव आहे, जातीवाद इथं होत नाही, विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढत आहे. आता तुम्हाला जसं सांगितलं, गावाचा सत्यानाश करण्यामध्ये भागीदारी कोणाची असेल तर उद्धव गटाची आणि Congress ची आहे. 50% अडीच वर्षी त्यानं, अडीच वर्षी यानं सत्ता भोगलेली आहे आणि विकास फक्त नगरसेवकाचा झाला, गावाचा विकास झाला नाही.
बरोबर. शेवटचा प्रश्न, काय म्हणतात, विकास नगरसेवकांचा झाला, बाकी कोणाचाही इथं विकास झालेला नाही.
कसं आहे, नवख्या माणसाला हेच वाटतं, जोपर्यंत नगरसेवक स्वतः होणार नाही त्याशिवाय जावे त्याच्या वंशात तेव्हा कळे, असं कधी नसते. विकास झाला म्हणजे विकास करूनच स्वतःचा विकास ठीक आहे. त्यांनी म्हणतात कितपत सत्य आहे ते त्यांना माहीत. जेव्हा नगरपंचायतला जातील, नगरसेवक होतील तेव्हा सत्य परिस्थिती डोळ्यासमोर येईल. पण विकास गावाचा झालेला आहे. सर्वसामान्य बजेट किती येणार आहे नवीन नगरपंचायत असल्यामुळे, आणि त्याच्यामध्ये 5 वर्ष सत्ता आणि 6 वर्ष प्रशासन, प्रशासनामध्ये जो घोळ झाला, प्रशासनामध्ये जे Himayatnagar शहरावर जे दुर्लक्ष झालं हे फार म्हणजे फार वाखाणण्यासारखं आहे. त्याच्यामुळं नक्कीच आता प्रत्येक पक्षानं ज्याची त्याची एक उमेदवार निवडून यावे म्हणून हा सातत्यानं प्रयत्न चालू आहे. आमची पण आघाडी होती, पण कसं आहे की स्थानिक लेवलच्या कार्यकर्त्यांना वाव मिळावा कुठंतरी, त्याच्यासाठी आम्ही आमचं वेगळं लढतो, पण मैत्रीपूर्ण, सगळ्यासोबत मैत्री, असं काहीच नाही. आणि शिंदे गट आणि BJP यांची पण आलबेल चालू आहे, आणखी काही हे झालं नाही त्यांचं. म्हणून कसं आहे की चित्र 2 दिवसात स्पष्ट होईल आणि काय ते एकदम सुजलाम सुफलाम हिमायतनगरची नगरपंचायत निवडून येईल, एवढं आपल्या सांगतात.
हा, निश्चितच हे होते Himayatnagar नगरकर आणि या ठिकाणी वेगवेगळे जरी लढत असले तरी येणाऱ्या निवडणुकीमध्ये निकालानंतर या ठिकाणी कोणाची सत्ता येणार, कोण या नगरपालिकेवर राज्य करणार हे थोड्या दिवसात स्पष्ट होणार आहे. Sanjay Suryavanshi, Saam TV news, Himayatnagar, Nanded.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.